मी येणाऱ्या जाणाऱ्या सरकारचा नोकर जरी असतो तर इतका बहुमान मिळाला नसता. म्हणून तेव्हा मला तू व्यवहारात मूर्ख ठेवलं, हे चांगलंच काम केलं. मला एकाने विचारलं, तुमचं लग्न झालं नाही का महाराज, सोयरीक आली की नाही? म्हणलं मूर्ख असल्यामुळे कोणी झालं. दुसरी गोष्ट ते म्हणे मग तुम्हाला हे जे जागजागी लोक बोलावते, आदर सत्कार करते, याचं कारण काय? त्याला मला दुसरं काही येत नाही, फक्त मी संताचा कुत्रा आहे. समर्थाचे घरीचे श्वान त्यासी सर्व ही देती, बस संताचा कुत्रा आहे एवढं सर्टिफिकेट आहे आपल्याला. This is to certificate that dog. Vitthal Vitthal. खरी गोष्ट अशी की एकदा माझ्या हातानं मी रांगेत उभा राहिलो होतो रामलालाचं दर्शन घ्यायला, त्याला टेकाळे साहेब सोबत आले, त्याच्या आधी पण एकदा. तर तिथे एक यादवजी म्हणून आले, प्रमुख आहे तिथले अयोध्याचे. त्यांनी मला रांगेतून नेलं बोलावलं आणि आरती केली माझ्या हाताने. तिथं बारा नंतर दरवाजा बंद असतो, पुढं मग व्ही आय पी लोक जमा करतात वकील साहेब. मलाही घेऊन गेले, बसवलं तिथं. सगळ्याचं दर्शन झाल्यावर दरवाजा बंद केला आणि आरती माझ्या हाताने केली रामललाची अयोध्येमध्ये. तिथे एक दिदी आली, वीस एक वर्षाची असेल बिचारी, सातवी. ते म्हणे आप व्ही आय पी है क्या? मैं बोला दीदी मैं वी आई पी नहीं, एक अनपढ़ आदमी है, जंगल में रहता, वहाँ पे मेरी एक झोपड़ी है, वो झोपड़ी में मेरी खोपड़ी अच्छी रहती है करके उसका नाम आनंदगढ़ रख दिया. तो उसका नाम आनंदगढ़. तो कोई बड़ा गढ़ नहीं, कोई नहीं, टेकड़ी है, टेकड़ी पे मैं रहता. लेकिन यहाँ पे कैसा क्या बोला है तुम्हारे को? मैं बोला उसका एक कारण है, मैं राम जी को जुड़े हुआ हजारी बंदर है, ये यादव जी के समझ में आया होगा करके उन्होंने मुझे बुलाया, ये बंदर आ अंदर. तो मैं दौड़ते दौड़ते आया दीदी, मेरे पास कोई गुणवत्ता नहीं, कुछ नहीं, मुझे मृदंग बजाना आता नहीं, मुझे पेटी बजाना, मुझे स्वर ताल का कोई ज्ञान नहीं, मृदंग नहीं बजाता मैं, मला मृदंग वाजवता येत नाही. सगळ्यांनी मिळून एकाच वेळेस मला वाजवलं तर माझा हातही वर जात नाही, इतका दुर्बळ प्राणी आहे. विठ्ठल विठ्ठल. मग हे एवढं कशामुळं, एवढं महत्व कशामुळं? समर्थाचं असल्यामुळं. माणसानं जन्माला यावं आणि भ्रांताचा राजा झाल्यापेक्षा अरे संताचा कुत्रा व्हाव, कुत्रा व्हाव. विठ्ठल विठ्ठल.